हनुमान जयंती निमित्त कोल्हापुरातील उभा मारुती चौकातील मंदिरात महाआरती करण्यात आली. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्यासह मान्यवरांनी या महाआरतीला उपस्थिती लावली होती. दिवसभर मंदिरात विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. कोल्हापुरातील उभा मारुती चौकातील मारुती मंदिर जागृत देवस्थान म्हणून प्रसिद्ध आहे. या देवस्थानचे जिल्ह्यात हजारो भक्त आहेत. मारुतीच्या मूर्तीसमोर गणेशाची मूर्ती तर मंदिराबाहेर शनीचं मंदिर आहे. हनुमान जयंतीनिमित्त मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं होतं. शेकडो भाविकांनी दिवसभर दर्शनासाठी मंदिरात गर्दी केली होती. सायंकाळी मारुतीरायाची आरती करण्यात आली. Channel B चे व्यवस्थापकीय संचालक पृथ्वीराज mahadik यांच्या हस्ते आणि ऋतुराज क्षीरसागर, रुपाराणी निकम, उमा इंगळे, श्वेता गायकवाड, तुकाराम इंगवले, प्रकाश सरनाईक, अजिंक्य चव्हाण, सुजित चव्हाण, शिवाजी जाधव, किशोर घाटगे, अमित पालोजी, महेश माळगी, अवधूत अपराध, संग्राम जरग, अजिंक्य जाधव, महेंद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत महाआरती करण्यात आली. आरतीनंतर विविध धार्मिक कार्यक्रम पार पडले. यावेळी महायुतीच्या पदाधिकाऱ्यांसह परिसरातील भाविक उपस्थित होते.